जो नर तुमको ध्याता, जो नर को जाता, मन वांछित फल पाता. ओम जय अम्बे माता.
Good morning guys. आजची तारीख आहे अकरा आणि सकाळचे साडेसात वाजलेत. पाय खूप दुखत आहेत. तर आता आम्ही निघालो आहे गंगा स्नान करायला सकाळ सकाळ. आता हॉटेलवरती आंघोळ करण्यापेक्षा आमच्या हॉटेलच्या मागेच गंगा नदी आहे, तर म्हटलं की गंगा नदीचं स्नान करूया आपण सकाळी सकाळी, कारण की असे आम्हाला गंगेचं स्नान घ्यायचंच होतं. त्यामुळं मग आता सकाळी सकाळी पहिलं गंगा स्नान, त्यानंतर मग पुढचा प्रवास. सगळे निघालेत आता, मी पण पटकन निघतो, लॉक लावतो. हा तर हा गंगा घाट जो मागे बघताय तुम्ही. तर मस्तपैकी गंगेचं स्नान झालंय. आत्ता मी ओंकारनंद घाटावरती आहे. हा जो काही माझ्या मागे घाट आहे हा ओंकारनंद घाट आहे. त्यानंतर हा मागे जो दिसतोय हा परमार्थ घाट आहे. आणि ही गंगा नदी जी की अलकनंदा आणि मंदाकिनी या दोघींपासून तयार होते देवप्रयागला, भागीरथी म्हणून ती पुढे येते, तीच ही गंगा नदी. छान वाटते सकाळी सकाळी असं थंड गंगेच्या पाण्याने स्नान केल्यानंतर. आता नाश्ता वगैरे करूया, त्यानंतर मग राम झुला, लक्ष्मण झुला, लक्ष्मण झुला तर बंद आहे, आणि जानकी झुला हा जो मागे दिसतोय हा जानकी झुला आहे. आणि त्यानंतर इथं जो मागे दिसतोय हा राम झुला आहे. एक्सप्लोअर करायचे आहेत. आणि त्यानंतर रात्री गंगा आरती आहे जी की त्रिवेणी घाटावरती, ती करायची. आजचा ऋषिकेशचा प्रवास संपून आपण हरिद्वारला जाणार आहे. आणि उद्या हरकी पौडी जे की हरिद्वारमध्ये आहे तिथेही गंगा घाट आहे, ते पण एक्सप्लोअर करणार आहे. चला तर मग आता इथनं पटकन निघूया, कारण अकरा वाजता चेकआउट पण करायचं. तर फ्रेश वगैरे झालो आहे आणि सगळं आवरून घेतले, रूम बॅग वगैरे पॅक केलेत. आता ऋषिकेशमधनं आम्ही ह्या रूमचं चेकआउट करतोय आणि आता ऋषिकेश थोडं फिरणार आहे, त्यानंतर हरिद्वारमध्ये जाणार आहे आणि आजची रात्र हरिद्वारमध्ये राहणार आहे. अजून आता ऋषिकेश एक्सप्लोअर करायचं आहे. <coughs> भरपूर पाय दुखत आहेत. ठीक आहे, पहिलं ऋषिकेश एक्सप्लोअर करूया. ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या पण थकलो जास्त आहे, त्यामुळं स्किप करतोय. फक्त जे काही झुला वगैरे आहे आणि रात्री संध्याकाळी जे काय आरती आहे ती करणार आहे आणि हरिद्वार. आता ज्या हॉटेलमध्ये आम्ही राहिलो होतो, जिथनं चेकआउट केलं तिथंच या बॅग ठेवल्यात. संध्याकाळी साडेसात आठ वाजतील तोपर्यंत तर इथंच ठेवणार आहे, कारण बॅग खूप जड आहेत, हे घेऊन फिरण्यात काय अर्थ नाही आहे. रामझुलाकडे चालत चाललो आहे, भरपूर गर्दी आहे कारण मार्केटमधला रस्ता आहे. हॉटेलपासून शंभर मीटर चालल्यानंतर पुढेच हा मागे रामझुला. चला झुल्यावरती जाऊया.
फायनली राम झुल्यावरती आलोय. तर हा झुलत असतो, जे की फक्त दोन खांबांवरती आहे, मध्ये कसल्याही प्रकारचा सपोर्ट नाही आहे याला. तुम्ही बघताय फक्त फेन्स आहेत, त्याच्यावरतीच हा तोलवला आहे आणि त्याच्यावरतीच हा असाच उभा आहे भक्कम. याच्यावरनं चालत असताना हा पूल थोडा झुलतोय. ऋषिकेशचा खरा आनंद म्हणजे राम झुला, जानकी झुला आणि हे सगळे घाट. जनरली खूप गर्दी असते इथं, आजही खूप गर्दी आहे कारण की सॅटर्डे आणि संडे, त्यामुळे भरपूर गर्दी आहे. आणि मार्केटसुद्धा जवळ आहे, त्रिवेणी घाट वगैरे हे सगळे. आणि इथं बघण्यासाठी हे दोन तीनच पॉईंट आहेत, बाकी काय ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी आहेत, त्यामुळं या झुलांवरती भरपूर गर्दी असते. आणि एका किनाऱ्यावरनं दुसऱ्या किनाऱ्यावरती जाण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो, त्यामुळं स्थानिक लोकांची सुद्धा गर्दी असते. रामसेतूच्या उजव्या साईडला जानकी सेतू आणि डाव्या साईडला लक्ष्मण झुला आहे. त्या लक्ष्मण झुला आता सध्या बंद आहे, त्यामुळं आता जानकी झुलाला चाललो आहे आम्ही. रामसेतू झुलावरनं आल्यानंतर पलीकडच्या साईडने राईट साईडला जानकी झुल्याला जाण्यासाठी रोड आहे आणि तो रोडसुद्धा मार्केटमधून जातो. या नदीच्या आपल्या दोन्ही साईडने मार्केट आहे. तुम्ही जर केदारनाथ किंवा बद्रीनाथ ट्रिपला येत असाल तर शक्यतो केदारनाथ किंवा बद्रीनाथला शॉपिंग करायचं टाळा, कारण ऋषिकेशला मार्केट खूप छान आहे आणि तुम्हाला जे काही तिथं आहे अवेलेबल बद्रीनाथ आणि केदारनाथला ते तुम्हाला ऋषिकेशमध्ये सुद्धा भेटेल. ट्रॅफिकचा आवाज मार्केटमध्ये आहे. सो आणि काय आहे, रेटचा सुद्धा खूप खूप फरक आहे, कारण बद्रीनाथ आणि केदारनाथला आम्ही ज्या वस्तू घेतल्या त्या वस्तू इथं खूप स्वस्त आहेत. जे की तुम्ही मंदिराचं जे काय आपलं एक असतं बनवलेलं, काय म्हणतात त्याला, मंदिराची प्रतिकृती, आकार सेमच, पण प्रत्येक ठिकाणी आम्हाला सातशे ते साडेपाचशेपासून सातशेपर्यंतचा रेट म्हणजे सांगितलं आहे. आणि इथं पाहिलं तर इथं रेट खूप कमी आहे, पण आम्ही पण केदारनाथवरनं साडेचारशेलाच घेतलं आहे मंदिर, त्यामुळे आम्ही फसलेलो नाही आहे. बाकी काय नाही, तुम्हाला फायदा व्हावा, तुम्ही जर येणार असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की इथं मार्केट आहे आणि इथनंच खरेदी करा, स्वस्त आहे सगळं.
रामझुला बघून झाल्यानंतर भूक लागली आता. आतापर्यंत आम्ही आश्रममध्ये बसलो होतो लक्ष्मीनारायण मंदिराच्या इथे. आता जेवायला थांबलोय, जेवण करूया. चांगलं हॉटेल दिसले. थोड्या वेळापूर्वी वावा गेली यांची. हॉटेल दिसायला चांगलं आहे पण रेट पण रेट आणि सर्व्हिस एकदम तुच्छ आहे. तर रामझुलावरून जानकी झुलाला जाताना परमार्थ निकेतन हे आश्रम लागतोय. इथे खूप सारे आपले जे काही पुराणातील गोष्टी आहेत त्यांचे प्रतिकृती इथं त्यांनी बनवलेले आहेत, ते तुम्हाला दाखवलेच मी. आणि इथं माझ्या मागे आहे हे श्रीकृष्णाचे अवतार आहेत. अत्यंत सुंदर असं हा आश्रम आहे, आले की नक्की बघा. आतमध्ये त्यांनी राहण्याची खाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. तर एकदा नक्की अवश्य जर ऋषिकेशमध्ये आला तर परमार्थ निकेतन आश्रमाला नक्की भेट द्या. तर चालता चालता आम्ही जानकी झुल्यापाशी येऊन पोहोचलोय. हा माझ्या मागे बघताय तो जानकी झुला. आता इथं घाटावरती सगळी साफसफाई चालू झालेली आहे, कारण की संध्याकाळची गंगा आरती असते, त्याचा वेळ झालेला आहे. आता पटकन मी कपडे चेंज करणार आहे आणि गंगा आरतीसाठी तयार व्हायचे आणि त्रिवेणी घाटाला चालत जायचे. आता मला पुन्हा हॉटेलवरती जाऊन कपडे चेंज करून यायचे, त्यामुळे आता पटकन निघतो. आणि आरतीची वेळ झाली आहे, गर्दी पण वाढत चालली आहे हळूहळू, त्यामुळे आता निघायला पाहिजे. आता इथे थोडेफार फोटो क्लिक करून लगेच निघणार आहे.
हा, तर जानकी झुल्यावरून चालत चाललो आहे आता. छान आहे, या नवीन झुला आहे. दोन्ही साईडने त्यांनी रेलिंग घातलेत आणि मधून चालणाऱ्यांसाठी रस्ता ठेवला आहे, कारण की चालणाऱ्यांची गर्दी जास्त असते आणि गाड्या पण असतात, त्यामुळं हा नवीन झुला आहे. यावरती त्यांनी व्यवस्थित सिस्टमॅटिक सिस्टीम केलेली आहे. आता भरपूर लेट झाला आहे, आरतीला पण पोचायचं आहे. पटकनी जातो, चेंज करतो आणि आरतीमध्ये भेटूया. कपडे वगैरे चेंज केलेत. भरपूर ऊन ऊन आहे इथं, त्यामुळे भरपूर गरम झालं आहे. आता पटकनी पोचायचं आहे कारण की लेट होते. अजून आम्हाला भरपूर चालायचं आहे त्रिवेणी घाटापर्यंत. मगाशी तुम्हाला जो दाखवला परमार्थ घाट, तिथेही गंगा आरती ही खूप सुंदर होते, पण त्रिवेणी घाट आम्ही पाहिला नाही, त्यामुळं आम्ही असं ठरवलं की त्रिवेणी घाटावरची आरती घेऊया, म्हणजे आरतीसुद्धा होईल आणि त्रिवेणी घाटसुद्धा बघून होईल. वारा सुटलाय आणि जोराचं वादळ सुटलंय, वादळ. सगळ्यांची तारांबळ उडाली आहे. तर आता आम्ही त्रिवेणी घाटावरती पोचलोय आरतीला आणि लवकर आलोय थोडं, त्यामुळं जागा पण पुढची भेटली. आता मस्तपैकी आरती बघूया.
बोलिए गंगे मैया की जय। श्री शंकर भगवान की जय। मेरी जिंदगी ही बदल दी तुमने, क्या जरा सा मैंने तेरा नाम लिया है।
को जैसे मिल ना रहा हो किनारा, मिल ना रहा हो किनारा, उस लड़खड़ाते हुए नाव को जो
किसी ने किनारा दिखाया।
ऐसा ही सुख मेरे मन को मिला है, मैं जब से शरण तेरी आया मेरे राम.
तुम्हारा है परश्रेष्ठ जगत में उजियारा, साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे.
अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा, तुम्हरे भजन
सीता सहित
हृदय बसहु सुर भूप. बोलिए पवन सुत हनुमान.
हनुमान की जय.
ओम हरि ओम. स्वस्ति न इंद्र बृहस्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। यतो यतः वरदाय
हलवू नको रे,
सुरप्रियाय लंबोदराय नमामि गंगे.
खाली बघ.
भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं, भावानुसारेण सदा नारायण. ॐ हरिः ओम. एतदो हवे प्रजानानां अस्तु दशवेदकं सर्वजनकं स्वस्ताय आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोक कन्यभयकरे अग्ने प्रजा बहुरामे तनो त्वन्नं पशुरेतो।
अस्मासु दत्ता चन्द्रमा मनसो जातश्च शोः सूर्यो
अजायत।
आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यभयसनि अग्निये प्रजां बहुलां मे।
ॐ चंद्रमा मनसो जातश्चक्षुः
सूर्यो अजायत श्रोत्राद्वादिष्ट प्राणश्च मुखादग्निरजायत।
ॐ जय गंगे माता, मैया जय
गंगे माता।
जो नर तुमको ध्याता,
जो नर मैया जी को ध्याता,
मन वांछित फल पाता।
जय गंगे माता।
जय हो।
माँ गंगे माँ गंगे माँ गंगे माँ।
पुत्र सगर के तारे सब जग को ज्ञाता। ओ मैया
सब जग को ध्याता।
कृपा दृष्टि तुम्हारी,
दया दृष्टि तुम्हारी,
त्रिभुवन सुखदाता।
जय गंगे माता। माँ गंगे माँ गंगे माँ गंगे माँ माँ गंगे माँ गंगे माँ गंगे माँ।
मंगलकारी मैया तू है सुखदाता। ओ मैया
तू है सुखदाता।
तेरी गोद में आकर,
तेरी शरण में आकर,
मन शांति पाता।
जय गंगे माता। ओम जय गंगे माता।
ओम जय गंगे माता, मैया जय गंगे माता।
जो नर तुमको ध्याता, जो नर मैया जी को ध्याता, मन वांछित फल पाता।
ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता, ओम जय गंगे माता।
तर अशा प्रकारे आरती संपन्न झाली. भरपूर नाचलो, खूप एन्जॉय केला. जेवढा काही थकवा होता पाच सहा दिवसांचा ट्रेक केल्यानंतर जे काही पाय दुखत होते, नाचून नाचून अक्षरशः शून्य पडलेत आणि खूप मजा आली. <clears throat> पाय दुखत होते तरी पाय घाम निघेस्तोवर नाचलोय. तर ठीक आहे, हा व्लॉग मी इथेच एंड करतो. पुन्हा भेटू एका नवीन पार्टमध्ये पुढच्या जर्नीमध्ये. तोपर्यंत गुड बाय.